नमस्कार,
नमस्कार.
नाव काय तुमचं?
शिवाजी रखमाजी शिंदे, पानोलीमध्ये.
राहताय कुठे? आपलं एक वर्षापासून मागच्या गायी सांभाळायच्या कशा असे प्रशिक्षण आपण आपल्या पानोली गावामध्ये घेतोय.
घेतलं.
त्याच्यामध्ये किती प्रशिक्षण तुम्ही जाऊन तिथे अटेंड केलं होतं? किती प्रशिक्षणाला गेला होता?
2-3 वेळा गेलो होतो मी.
2-3 वेळाला गेला होता.
हो.
प्रशिक्षण कोण देते तिथं?
डॉक्टर योगेश.
डॉक्टर योगी.
हो.
आता त्याच्यानंतर तुमच्या गोठ्यावरती ते कधी आले होते का?
आलेले आहेत 2-3 वेळा.
2-3 वेळाला आले होते.
हो.
आता तुमच्याकडे गाई किती?
माझ्याकडे 4 गाय आहेत,
त्या दुभत्या आत्ता किती आहेत?
आता 2 आहेत.
2 आहेत.
हो.
2 गायींचं मिळून दूध किती होतं?
2 गायाचे मिळून दूध मग 18 भरत होतं.
18 भरत होतं.
हां.
मग आता डॉक्टर योगी ज्या वेळेला आले, गोठ्याची परिस्थिती तुमची जी काय बघितली, त्याच्यानंतर त्यांनी ते उपाय सांगितले काही तुम्हाला, त्याचा अनुभव काय आहे ते मला तुम्हाला सांगायचंय, मला जाणून घ्यायचंय.
हो.
तर त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही काय सांगाल? गोठ्यावरती आल्यानंतर त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
त्यांनी मला गोठ्यावरती आल्यानंतर मी त्यांना सांगितलं, बा माझ्या गायाची डिग्री फॅट लागत नाही. त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं का तुम्ही असा असा उपाय करा. मग जाडे मीठ, गूळ, मिनरल मिक्स पावडर आणि खाता सोडा, खायचा सोडा 100-100 ग्रॅम.
खायचा सोडा किती द्यायला सांगितलं होतं ते? 100-100 ग्रॅम. किती दिवस द्यायला सांगितलं होतं?
हो. त्यांनी ते कंटिन्यू ठेवायला सांगितलं.
बरं, किती दिवस कंटिन्यू ठेवायला सांगितलं होतं?
ते मग महिना 2 महिने ठेवलं कंटिन्यू मी.
ठेवलं होतं. मग त्याच्यानी फरक काय झाला तुम्हाला?
माझं 18 लिटरचं दूध 2 गायाचं ते 25 लिटरवर गेलं,
25 लिटरवर गेलं, म्हणजे 7 लिटर दूध वाढलं.
वाढलं.
ते किती दिवसामध्ये सुरू झालं?
ते 8-10 दिवसामधून वाढत गेलं.
8-10 दिवसामध्ये वाढत गेलं.
हो.
म्हणजे दुधाचा रेट काय होता?
त्या टायमाला 8 रुपये होता.
हां, मग 18 रुपये जो होता दुधाचा रेट 18 रुपये होता, आणि मग फॅट वाढल्यामुळे तुम्हाला किती मिळायला लागला तो रेट?
हो. त्यावेळेला डिग्री फॅट 22पर्यंत गेला तो,
हा, म्हणजे 18चा 22 रुपये दुधाचा रेट मिळायला लागला, म्हणजे 4 रुपये वाढले लिटर मागे, आणि शिवाय 7 लिटर दूध वाढलं, आहे की नाही?
22वर गेला. हो. 4 रुपये वाढले, दूध पण वाढलं. हो, बरोबर.
म्हणजे 7 चौक 28, 280 रुपये झाले ना, 28 नाही 280 रुपये वाढले.
हो,
म्हणजे दिवसाला 280 रुपयाचा फायदा, तर महिन्याला किती आणि साधारण वर्षाला किती? जर तुम्ही जर कंटिन्यू ठेवलं काम तर तुमचा फायदा तेवढा मोठा होणार आहे.
नक्कीच झाला.
त्याच्यानंतर दुसरा एक काहीतरी तुमचा मस्टाईडचा प्रॉब्लेम होता, त्याच्या संदर्भात काही सांगाल का?
हो, मस्टडीचा प्रॉब्लेम होता. त्याच्या संदर्भात मला त्यांनी सांगितलं कोरफड आणि हळद लावायची, चांगली चोळायची, त्याच्यामध्ये मला फरक पडला.
बर बर, एका गाईला मस्टाईड होता.
हो, मस्टडीमध्ये
हां, मग तो किती दिवस तुम्ही उपाय केला तो?
तो एक 4-2 दिवस केला
बर, आणि हळूहळू फरक पडत गेला.
तर ते फरक झाला, मला फरक गेला.
तर हे समजा दुरुस्त नसतं झालं तर काय तुमचा तोटा काय होणार होता?
एक तर सड गेलं असतं, तर डॉक्टरचा खर्च वाढला असता.
हां, बर,
त्याच्यातून गुण येतो न येतो तो भाग वेगळा.
बरोबर.
म्हणजे सड जर बाद झाला तर दूध किती कमी होतं?
दूध पूर्णच कमी होतं.
पूर्ण कमी होऊन जातं.
हो.
मग ती गाय बाद झाल्यानंतर तुम्ही पुढं काय करता? गाईचा काय प्रश्न झाला तर काय करता पुढे?
मग काय अशीच देऊन टाकायची ती.
अशीच देऊन टाकायला लागते.
पर्याय नाही ना मग.
गाईची किंमत काय?
गायची किंमत साधारण 55,000च्या पुढंच.
55,000. म्हणजे 55,000चं नुकसान कदाचित झालं असतं तर ते वाचलं.
हां हां,
आणि परत घरगुती उपाय होता, त्यामुळे कोरपट काय विकत आणायला लागली नाही, हळद घरातच होती, 2 टाइम लावायची आणि उपाय झाला.
घरगुती नाही, 2 टाईम लावायची. हो.
आणि परत डॉक्टरकडे पण जायला लागलं नाही, पैसे द्यायला लागले नाही, सगळाच खर्च वाचला.
नाही नाही, तो खर्च वाचला पूर्णपणे. हो,
धन्यवाद. असं आता तुमचं पुढचं काम करत राहा, म्हणजे मग तुम्हाला फायदा तो मिळत राहील.
नमस्कार. चालेल ना. नाही नाही, फायदा झाला आहे त्याच्यामध्ये.
हां, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.